बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. तुझ्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेव, यापुढे असे केलेस तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नको. मी त्या वाटेने जात नाही, मात्र गेलो तर कोणाला सोडत नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर टीका केली. शरद पवार यांच्या सभेला पदाधिकारी आणि कार्यकर्ते येत असताना त्यांना सभेला जाऊ नका अशी धमकी देण्यात आल्याची तक्रार शरद पवार यांच्याकडे करण्यात आली होती. यावरून शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना तू आमदार कोणामुळे झाला हे लक्षात ठेव असे सुनावले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी लोणावळा येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. यावेळी शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीकाही केली. लोकशाहीला संकटात नेणारा कारभार मोदी करत असल्याचा आरोप शरद पवार यांनी केला आहे. सामान्य माणसाचे अधिकार उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे लोकशाही आणि घटनेचे संरक्षण करण्याची आपली जबाबदारी असल्याचे शरद पवार यांनी म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सत्तेचा गैरवापर करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना वारंवार समन्स पाठवण्यात येत आहेत, त्यामुळे त्यांना अटक होण्याची शक्यता देखील शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. मुंबई महानगरपालिका भ्रष्टाचाराचे आगर बनले. लोकनियुक्त सदस्य महापालिकेत नसल्याचा फायदा घेत काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुंबई साफ करण्याचा उद्योग सुरू केला आहे. निविदा प्रक्रियेबाबतच्या मार्गदर्शक सूचनांचे उल्लंघन करून रस्ते विकासाच्या निविदा अंतिम केल्याचे सातशे कोटी रुपयांचे घोटाळ्याचे प्रकरण आता समोर आले आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार सरकारने शोधला पाहिजे, अन्यथा जनतेच्या पैशावर डल्ला मारण्याचा हा उद्योग सरकारच्या आशीर्वादाने सुरू राहणार, असा जोरदार हल्लाबोल करत विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबई महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराला पुन्हा वाचा फोडली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून ही रस्ते विकास निविदा प्रक्रिया थांबवण्याची मागणी विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे केली. विजय वडेट्टीवार म्हणाले की, मुंबई महानगरपालिकेच्या रस्ते विभागाने सातशे कोटी रुपयांचे कंत्राट निविदा प्रक्रियेबाबतच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करून अंतिम केले आहे. एम एम आर डी एने पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि पूर्व द्रुतगती महामार्ग महानगरपालिकेकडे हस्तांतरित केल्यानंतर दोन्ही महामार्गावरील प्रवेश नियंत्रण प्रकल्पांतर्गत पूर्व द्रुतगती महामार्गावर एक जंक्शन आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर तीन जंक्शन यांची सुधारणा करण्याच्या कामासाठी महापालिकेने तातडीने निविदा मागवल्या होत्या. प्राप्त निविदा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उघडण्यात आल्या. या निविदेत प्रशासकीय अंदाजित दराच्या तुलनेत सात टक्के अधिक दराने सुमारे सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांमध्ये बोली लावणाऱ्या R P S infra project या कंपनीला पत्र पाठवण्यात आले. निविदा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उघडण्यात आल्यानंतर लेखा विभाग उपायुक्त यांनी मंजुरी देण्याचे काम एका दिवसात पार पडले. त्यानंतर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रस्ते विभागाने अतिरिक्त आयुक्त यांच्या स्वाक्षरीने आयुक्तांच्या मंजुरीला हा प्रस्ताव पाठवला. कार्यादेश बजावण्याची कार्यवाही रस्ते विभाग यांच्याकडून तात्काळ होणार आहे. मुंबई महानगरपालिकेतील निविदा अंतिम करण्याबाबतच्या कार्यवाहीचा इतिहास बघितला तर प्रशासकीय मंजुरीचा मसुदा बनवायला काही महिने लागतात. या प्रकरणात मात्र निविदा उघडल्यानंतर एका दिवसात दोन विभागांची छाननी करून अंतिम प्रस्ताव आयुक्तांच्या मंजुरीसाठी पाठवण्यासाठी केलेली कार्यवाही संशयास्पद असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
पंधरा फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाने राजकीय निधीसाठी इलेक्ट्रोल बॉन्ड योजनेवर बंदी घातली होती. तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाला निवडणूक आयोगाला इलेक्ट्रोल बॉन्डची माहिती देण्यासाठी सहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा वेळ देण्यात आला होता. आज जेव्हा एस बी आयने सात मार्चपर्यंत माहिती सार्वजनिक केली नाही, तेव्हा असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ने एस बी आय विरोधात सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली आहे. तथापि एस बी आयने सर्वोच्च न्यायालयाकडे निवडणूक रोख्यांची माहिती इलेक्शन कमिशनला देण्यासाठी तीस जूनपर्यंत वेळ मागितला आहे. गुरुवारी ई डी आरची बाजू मांडणारे वकील प्रशांत भूषण यांनी न्यायालयाला सांगितले की एस बी आयची तारीख वाढवण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सोमवारी सुनावणी होणार आहे. यावर सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणाले की आम्ही तुमच्या मागणीवर विचार करू. खरे तर सर्वोच्च न्यायालयाच्या पंधरा फेब्रुवारीच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाला तेरा मार्चपर्यंत त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर कोणी कोणत्या पक्षाला किती देणगी दिली हे जाहीर करावे लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुरुवारी जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले. श्रीनगरमधील बक्षी स्टेडियममध्ये विकसित भारत विकसित जम्मू आणि काश्मीर कार्यक्रमांतर्गत चौसष्ट हजार कोटीहून अधिक किमतींच्या प्रकल्पांचे उद्घाटन त्यांनी केले. एक हजार तरुणांना नोकरीचे पत्रही यावेळी देण्यात आले. यानंतर तरुण उद्योजकांकडून त्यांच्या यशाच्या आणि समस्यांच्या कथा ऐकल्या. बक्षी स्टेडियममधील सभेत पी एम मोदी म्हणाले, पृथ्वीवरील स्वर्गात येण्याची अनुभूती शब्दांच्या पलीकडे आहे. हे नवीन जम्मू काश्मीर आहे ज्याची आपण अनेक दशकांपासून वाट पाहत होतो. हे ते जम्मू काश्मीर आहे ज्याच्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी बलिदान दिले. त्यांच्या डोळ्यात भविष्याची चमक आहे, आव्हानावर मात करण्याचे धैर्य आहे. पंतप्रधान म्हणाले, जम्मू काश्मीर हे घराणेशाही आणि भ्रष्टाचाराचे बळी ठरले आहे. नातलग आणि पुतण्यांनी जम्मू आणि काश्मीर बँकेचे कंबरडे मोडले होते. आम्ही बँकेला एक हजार कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला. जी बँक अपयशी ठरली होती, आज तिचा नफा सतराशे कोटी रुपयांवर पोहोचला आहे. पंतप्रधान म्हणाले, जम्मू काश्मीर विकासाच्या नव्या उंचीला स्पर्श करत आहे. आज मोकळा श्वास घेत आहे. तीनशे सत्तर हटवल्यानंतर हे घडलं. अनेक दशकांपासून काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी तीनशे सत्तरच्या नावाखाली जम्मू काश्मीर आणि देशाची दिशाभूल केली. याचा जम्मू काश्मीरला फायदा झाला की काही राजकीय घराण्यांना झाला हे आज जनतेला कळालं आहे. आज तीनशे सत्तर नाही, त्यामुळे तरुणांच्या कलागुणांचा येथे पूर्ण आदर केला जात आहे. त्यांना नवीन संधी मिळत आहेत. राज्यात ऑनलाईन जुगारामुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे, मात्र राज्यातील गृहमंत्री काय करत आहेत असा खडा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. तसेच सरकारला काही देणेघेणे नसून या जुगार अड्ड्यांकडून सरकारला हप्ता येतो असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं आहे. आज प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी ड्रग्ज आणि ऑनलाईन जुगारावरून राज्य सरकारवर निशाणा साधला. ते म्हणाले, राज्यात सातत्याने उघडपणे गोळीबाराच्या घटना घडत आहेत. आमदार गोळीबार करत आहेत, हत्या, लुटमारीच्या घटना घडत आहेत. गुजरातमधून नाशिक, पुणे आणि मुंबईत हजारो कोटींचे ड्रग्ज येत आहेत. मात्र हे सरकार काय करतंय, गृहमंत्री काय करत आहेत, असे राऊत म्हणाले. तसेच आता नवीन माहिती अशी आहे की ऑनलाईन जुगाराच्या आहारी तरुण पिढी जात आहे, त्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. ज्याप्रमाणे कुटुंब उद्ध्वस्त होते म्हणून आर आर पाटील यांनी लेडीज बार बंद केले, त्याप्रमाणे ऑनलाईन जुगारामध्ये राज्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे. मात्र सरकारला त्याचे देणे घेणे नाही, कारण याच जुगार अड्ड्यांकडून सरकारला हप्ता येतो. आता फडणवीस यांनी हे फेटाळले तर मी त्यांना पुरावे देईन, असे राऊत यांनी स्पष्ट केले आहे.
केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असा इशारा शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी भाजप नेत्यांना दिला आहे. तसेच माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा असेही रामदास कदम म्हणाले. लोकसभेच्या जागा वाटपावरून सध्या शिंदे गट आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडल्याचे चित्र आहे. रामदास कदम म्हणाले, आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून भाजपसोबत आलो आहोत. त्यामुळे विश्वासघात करत केसाने गळा कापण्याचे काम करू नका याची समज त्यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना द्यावी असे म्हणत माझंही नाव रामदास कदम आहे लक्षात ठेवा असा इशारा कदमांनी दिला आहे. तसेच रामदास कदम पुढे म्हणाले की माझी प्रामाणिक इच्छा आहे की मोदी शहानी महाराष्ट्रातील काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. आपला पक्ष प्रत्येकाला वाढवायचा आहे, पण तुमच्यावर विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचे केसाने गळा कापू नका. भविष्यासाठी भाजपकडून वेगळा मेसेज जात आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणे अत्यंत आवश्यक आहे असं विधान रामदास कदम यांनी केलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाच्या निकालावर उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाने आव्हान दिले होते. या संदर्भातील याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील असलेला पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय दिला होता. तसेच एकनाथ शिंदे गटातील तसेच उद्धव ठाकरे गटातील सर्वच आमदारांना अपात्रता प्रकरणातून मुक्त केलं होतं. या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटातील आमदारांच्या वतीने या प्रकरणातील याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल मान्य नसल्याने उद्धव ठाकरे गटाने ही याचिका दाखल केली होती. या प्रकरणी आज सुनावणी होईल. यामध्ये उद्धव ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून दिलासा मिळतो का हे पाहावे लागणार आहे. याआधी देखील निवडणूक आयोगात झालेल्या सुनावणीनंतर उद्धव ठाकरे गटाला धक्का देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच पक्ष खरी शिवसेना असल्याचा निकाल निवडणूक आयोगाने दिला होता. त्यामुळे आता उद्धव ठाकरे गटाच्या सर्व आशा या सर्वोच्च न्यायालयावर अवलंबून आहेत. जागतिक बँकेच्या माहितीनुसार मोदी सत्तेत येण्यापूर्वी देशातील प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर चोवीस रुपयांचं कर्ज होतं. गेल्या दहा वर्षाच्या कालावधीत दरडोई कर्जाचा आकडा चौऱ्याऐंशी रुपयावर जाऊन पोहोचला आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना केली आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर पुढे बोलताना म्हणाले, एखाद्याला दहा हजार पगार मिळत असेल आणि बँकेला दहा हजार हप्ता द्यावा लागत असेल तर आपल्याकडे काही शिल्लक राहील का? अशावेळी आपण घरदार विकायला काढतो ना. दोन हजार सव्वीस साली देश कर्जात बुडालेला असेल, आपल्याला घरातील भांडी विकावी लागतील अशी परिस्थिती ओढावेल, असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की आपण देशात नवा हुकुमशहा निर्माण केला आहे. देशाची व्यवस्था एवढी बिघडवली आहे की कोर्टाला म्हणावे लागले की मीच आता निवडणूक अधिकारी. चंदीगडमध्ये भाजपने काय केले? भय निर्माण केले. कोर्टात देखील अधिकारी खरे बोलत नाहीत. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी मते मोजली तेव्हा जिंकलेला माणूस हरलेला होता आणि हरलेला माणूस जिंकला होता हे स्पष्ट झालं.